सोलापूर मार्केट यार्डात आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास कांदा घेऊन जाणाऱ्या ट्रकला अचानक आग लागली. सोलापूर जिल्ह्यात कांदा आवक वाढल्याने मार्केट यार्डात मोठ्या प्रमाणावर कांदा येऊन ठेपला आहे. लिलाव झालेला कांदा इतर राज्यात पाठवण्यासाठी मोठ्या ट्रकमध्ये कांद्याचे पोते भरण्याचे काम सुरू होते. विविध ठिकाणी लिलाव झालेला कांदा गाडीत भरण्यासाठी जात असताना ओव्हरहेड वायर एकमेकांना घर्षण करून आग लागली. प्रसंगावधान राखून परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी आग विझवून मोठे संकट टाळले. सदर ट्रकला आग विद्युत घर्षणाने लागल्याची प्रथमदर्शनी नागरिकांनी माहिती दिली. तसेच कोणतीही जीवितहानी झाली नसून कांद्याचे मात्र काही प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसत आहे.
वायर वायर हो ते अर्धा वाटाचा विरो.